आमचे नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आमदार लहुजी कानडे, अहमदनगर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब साळुंके, जिल्हा काँग्रेसचे समन्वयक ज्ञानदेव वापारे साहेब, जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके, अहमदनगर शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, अहमदनगर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शीतल भैया वाबळे यांच्या नेतृत्वाखाली आज देरे या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील ऊसतोड ऊसतोडणी कामगारांना अहमदनगर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम पार पडला. पक्ष संघटना वाढीसाठी आम्ही यापुढे प्रयत्न करणार आहोत. जिल्ह्यात एक नंबर काँग्रेस पक्ष असेल. यावेळी या ठिकाणी आमच्या देरे पंचायत समिती सदस्य V D Kale Patil,
Dere society chairman
Dere सोसाय सोसायटीचे चेअरमन ज्ञानेश्वर Landge,
Landge, Kailas Dere सोसायटीचे माजी चेअरमन
नांदगावचे उपसरपंच नवनियुक्त काँग्रेस पदाधिकारी मनोज सुळ, नांदगावचे रवींद्र जाधव, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन जोजूरकर आदींच्या उपस्थितीत हा आम्ही ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे.
कैलास डावरे.
संघटनेचं नाव.
अहमदनगर जिल्हा संत सावतामाळी युवक संघाचे जिल्हाध्यक्ष अशोकराव तुपे, कैलास डावरे, हरिदास करंडे, राहुल करंडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. सतीदादांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात पक्षवाढीचं मोठं संघटन या ठिकाणी तयार होत आहे. युवकांचा काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा ओघ वाढला आहे.
आभार आभार मा.
आज या ठिकाणी माजी अहमदनगर युवक काँग्रेसच्या जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाल्या झाल्याबद्दल देरे ग्रामस्थांच्या वतीने सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. याबद्दल मी देरे ग्रामस्थांचा आभारी आहे. धन्यवाद.